पुण्याहून कोकणाला जाणारी सकाळची ट्रेन हळूवार सुटली. हवेत गारवा होता. पावसाचे रिमझिम थेंब खिडकीवर पडत होते आणि बाहेर डोंगरावरून पांढरे धबधबे कोसळत होते. खिडकीजवळ आरव बसला होता. वय 26 ते 27च्या आसपास, मुंबईतला एक साधा IT engineer. धावपळीचं आयुष्य, गर्दीत हरवलेलं स्वतःचं अस्तित्व. म्हणूनच तो सुट्टी घेऊन गावाकडे निघाला होता. हातात पुस्तक होतं, पण नजरा बाहेरच्या निसर्गात हरवत होत्या. तेव्हाच एक मुलगी आली. साधा पण आकर्षक कुर्ता, लांब केसांवर पावसाचे थेंब, डोळ्यात एक वेगळीच चमक. ती हलक्या आवाजात म्हणाली, "ही सीट फ्री आहे का?" आरव हलकस्सं हसला. "हो, बसा." दोघं काही क्षण शांत बसले, फक्त ट्रेनचे आवाज आणि पावसाचे थेंब. मग ती खिडकीकडे पाहत म्हणाली, "वाह, किती सुंदर दिसतंय बाहेर. मला प्रत्येक वेळेस खिडकीजवळ बसायला आवडतं." आरवने पुस्तक बाजूला ठेवत उत्तर दिलं, "मलाही. म्हणूनच आधीच जागा पकडली होती, पण वाटतंय आता शेअर करावी लागेल." दोघंही नकळत हसले. त्या हसण्यातच एक अनोळखी जवळीक होती. तिचं नाव होतं सायली. ती पुण्यात शिकत होती आणि आता सुट्टीत गावाला परतत होती. गप्पांचा ओघ सुरू झाला. पुस्तकं, संगीत, कॉलेजच्या आठवणी, पावसाबद्दल बोलणं. सायलीनं विचारलं, "तुम्हाला पावसात प्रवास करायला आवडतं का?" आरव शांतपणे म्हणाला, "खूप. पावसात सगळं जास्त जिवंत वाटतं, अगदी संवादसुद्धा." सायली त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यात चमक होती. ट्रेन एका बोगद्यात शिरली. अंधार झाला. सायली थोडी दचकली. नकळत तिचा हात आरवच्या हाताला लागला. क्षणभर दोघंही थबकले. त्या स्पर्शात काहीतरी वेगळं होतं, न सांगता समजणारं. बाहेर आल्यावर सायली हलकीशी लाजली. आरवने फक्त हसून तिच्याकडे पाहिलं. त्या क्षणानंतर त्यांच्या गप्पा अजून गोड झाल्या. कधी हसा, कधी शांत नजरानजर, कधी फक्त बाहेरच्या निसर्गाकडे पाहणं. हळूहळू वेळ संपत आला. ट्रेन थांबली. ते सायलीचं स्टेशन होतं. ती उठली, बॅग खांद्यावर घेतली, हसत म्हणाली, "बरं वाटलं, प्रवास छान झाला तुमच्यामुळे." आरवच्या मनात हुरहुर उठली. तो काही बोलणार इतक्यात सायलीनं त्याच्या हातात एक छोटा कागद ठेवला. ट्रेन सुटू लागली. सायली खिडकीतून हात हलवत हसत होती. आरवने तो कागद उघडला. त्यावर लिहिलं होतं, प्रवास संपला, पण आपली गोष्ट अजून बाकी आहे. ट्रेन पुढे निघून जात होती. पावसाचे थेंब खिडकीवर अजूनही पडत होते, पण आरवच्या मनात एक नवीन प्रवास सुरू झाला होता.